ज्योतिषशास्त्रानुसार मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि जीवनातील संकट दूर होण्यासाठी चैत्र पौर्णिमेला फक्त २ गोष्टी कराव्यात. कारण धार्मिक मान्यतेनुसार चैत्र पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्यानं ती प्रसन्न होतेच आणि सुखसमृद्धीचे आशीर्वादही देते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच देवी लक्ष्मीची पूजा केल्यानं सुखसमृद्धी येते. याही व्यतिरिक्त प्रभू श्रीराम भक्त हनुमानाचा जन्म चैत्र पौर्णिमेलाच झाला असल्यानं त्या दिवशी भगवान हनुमानाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. म्हणून चैत्र पौर्णिमेला २ अर्थांनी विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय व्यक्तीला धनलाभ मिळवून देऊ शकतात आणि जीवनातील संकट नाहीसे होण्यासही मदत मिळवून देऊ शकतात. चला तर मग chaitra purnima तिथी, याचा शुभ मुहूर्त काय आणि या दिवशी करायच्या २ प्रभावी गोष्टी समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू कॅलेंडरनुसार हिंदू नवीन वर्षाची पहिली पौर्णिमा चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला येते. याला chaitra purnima आणि चैती पूनम असंही म्हणतात. या दिवशी भगवान चंद्र पूर्ण आकारात असतो. chaitra purnima ही तिथी भगवान श्री हरिविष्णू आणि देवी माता लक्ष्मीच्या उपासनेसाठी समर्पित मानली गेले. अशा स्थितीत चैत्र पौर्णिमेची तिथी आणि पूजेची पद्धत काय आहे ते सर्वात आधी समजून घेऊया. पंचांगानुसार chaitra purnima तिथी 23 april 2024 रोजी पहाटे 3:25 सुरू होईल आणि 24 april 2024 रोजी पहाटे 5:18 समाप्त होईल. धार्मिक मान्यतेनुसार चैत्र पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीसह भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करणं शुभ मानलं जातं. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्यानं ती प्रसन्न होते आणि सुखसमृद्धीचे आशीर्वादही देते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा केल्यानं सुखसमृद्धी लाभते असं म्हणतात. या दिवशी करायची पूजा विधी काय, तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावं. त्यानंतर पाटावर लाल कपडा पसरून भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करावी. त्यानंतर तुपाचा दिवा लावावा. भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. शिवाय या दिवशी कनकधारा स्तोत्र आणि मंत्रांचा जप करावा. शेवटी आरती करून भगवंताला फळं, खीर, मिठाई इत्यादी अर्पण करावं आणि त्यानंतर प्रसादाचं वाटप करावं. आपल्या यथाशक्ती आणि भक्तीप्रमाणे ब्राह्मण किंवा गरजूंना दान करावं. याबरोबरच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. या दिवशी रात्री तांदूळ कच्च्या दुधात मिसळून चंद्रदेवाला अर्घ्य द्यावं. अर्घ्य अर्पण करताना ओम श्रम श्रम सह चंद्रमसे नमः किंवा ओम एम क्लीम सोमया नमः या मंत्राचा जप नक्की करावा. असं करणं फायदेशीर ठरू शकतं. याचबरोबर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान हनुमानजींच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी भगवान हनुमानाचा जन्मोत्सव असतो. विशेष म्हणजे जेव्हा हनुमान जयंती मंगळवारी किंवा शनिवारी येते तेव्हा तिचं महत्त्व अनेक पटींनी वाढतं. हे दोन्ही दिवस बजरंगबलीला समर्पित आहेत. या दिवशी हनुमानजींची विशेष आकर्षक सजावट, सुंदर कांड पठण, भजन, व्रत, दान, पठण, कीर्तन इत्यादी केले जातात. तर आधी सांगितल्याप्रमाणे पंचांगानुसार chaitra purnima तिथी 23 april 2024 रोजी पहाटे 3:25 सुरू होणार आहे आणि 24 april 2024 रोजी पहाटे 5:18 ही तिथी समाप्त होणार आहे. या दिवशी भगवान हनुमानाच्या पूजेची वेळ सकाळी 9:03 ते दुपारी 1:58 असेल. शिवाय ही वेळ रात्री 8:14 ते रात्री 9:35 असेल. या वेळेमध्ये भगवान हनुमंताचं पूजन केलं जाऊ शकतं. आता या दिवशी भगवान हनुमानाची पूजा कशी करावी? तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावं, बजरंगबली समोर उपवासाची शपथ घ्यावी. या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे घालणंही शुभ मानलं जातं. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलीला अर्पण करावा. शिवाय या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला हनुमान चालिसाचं पठण केल्यानं भय आणि रोगापासूनही मुक्ती मिळू शकते. या दिवशी ओम नमो भगवते हनुमते नमः या मंत्राचा किमान 108 वेळा तरी जप करावा. तर अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि जीवनातील संकट दूर होण्यासाठी चैत्र पौर्णिमेला देवी लक्ष्मी नारायणासोबतच प्रभू श्री रामभक्त हनुमानाची विधिवत पूजा आणि नामस्मरण करून प्रसन्न केलं जाऊ शकतं. कारण या विशेष दिवशी केलेले उपाय व्यक्तीला धनलाभ मिळवून देऊ शकतात आणि जीवनातील संकट नाहीसे होण्यासाठीही मदत मिळू शकते. तर अशा प्रकारे येणाऱ्या चैत्र पौर्णिमेला फक्त या दोन गोष्टी करून तुम्ही सुद्धा आपल्या जीवनात आनंद आणि धनप्राप्ती मिळवू शकता. तुम्ही सुद्धा चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अशा प्रकारे भगवान श्री लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी किंवा भगवान हनुमंताचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी विशेष पूजाविधी करता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.